श्री स्वामी समर्थ. पिऊचा माझ्या इतका कान दुखतोय ना, काय झालं काय माहीत. रात्री अचानक झोपातून 11 वाजता उठून रडत बसली. बोले काय तसं ना कान ठणकू राहिलंय, काय झालं मग काय माहीत. पिऊ अचानक कान दुखवायला लागली. आता ताप सर्दी त्याच्यातून बरी झाली कुठे नाही तर वापस तिचं आता कान दुखायला लागला. काही नाही काही आहेच मग पिऊचं. टाकल्या बरं झाला कुठं आता त्याला तापायचा तो त्याला बरं वाटायला लागलं तर ती कान दुखायला लागली. झोपतच नाही कालपासून, रात्री पण नाही झोपली. आज दवाखान्यातून आणली, आज बरं बघू तिला बरं वाटतंय का. बोलते नुसतं कान ठणकतोय नाही का. तिथे शंभूची मस्ती करत राहतो शंभू नुसता. आम्ही दोघं सकाळी लवकर उठलो, पिऊ रात्रभर झोपेल नव्हती तर बोले शंभू चल स्वामींना. शंभू बोलतो आपण दोघं सोबत आज स्वामींचं दर्शन करू मम्मी. बोले चाल. माझ्या वटवृक्षाची मूर्ती होती स्वामींची घरी, पण आता ती घरी आहे नाही का. ती मूर्ती मी वापस दुसरी आणली. साईबाबाचा फोटो होता घरी, बोले चला आता मूर्ती आणली साईबाबाची. आम्हाला स्वामी ते देवाचं ते ठेवायला जागा नाही, आम्ही बनवेल तिथंच ठेवते, खिडकीजवळच ठेवते. काय साधं भोळं देवाला नाही का ते काय बोलतात ते हाय आमचं. आता काय स्वामींना बोलले काय माझ्या लेकरांना नाही का म्हणजे पोरांचं दुखलं ना लय टेन्शन येतं. माझं दुखलं तरी मला काय वाटणार नाही, पण मग पोरीचं मला टेन्शन आलं होतं. रात्री रात्रभर झोपले नाही, अशी रात बसून काढले, तिला मांडीवर झोपवलं. पहाटे 5 वाजता तिला झोप लागली. मी उठले, आंघोळ केली.
मामा इथं हात दावर.
माझी शंभू पण उठला माझ्यासोबत, आम्ही दोघांनी आंघोळ केली, देवपूजा केला. ती झोपेलच होती. आज जरा उशीरच. तिला बोलले तू शाळेत जाणार आहे का? बोलती मला मी रात्रभर जागले, मी आज काही शाळेत जात नाही. बोलले चल नको जाऊ. आज मग तू घरीच राहणार आहे. मी जाईल 3 वाजता कामाला. ते दोघं रात्र घरात शंभू.
टकलू डॉल, टकलू डॉल.
अंजलीन ना काय करतो फोन करतो शिव्या देतो.
टकलू वायला टकलू वायला.
याला काय माहीत मी कशी राहते, मला लेकरू घेऊन आज मनाला माहीत.
टकलू दोन ते फोटो भी नहीं है टकलू.
त्याला काय त्याचं आयुष्य चालू शिव्या देणं. मी नाही लक्ष देत याच्या बोलण्याकडं. कशी वाटते आमच्या स्वामींची मूर्ती साईबाबाची? चला मग काय
स्वामीच्या मूर्तीचा व्हिडिओ दाखवता मला.
तर मग बोलले चला आता तुला काहीतरी नाश्त्याला करून ठेवते. रात्री झोप येत नव्हती. मग इथं पिऊला मी शंभूला भाजी करून दिली होती. आदल्या दिवशीचा व्हिडिओ या.
लहान भाजी.
ही भाजी कधी खाल्ली का? त्या भाजीचं नाव काय बोलता?
टकला मस्त.
ही भाजी ना खायला लई चांगली लागते आणि बोलते ज्याला नाही का थायरॉईड असतं ना, त्याचं थायरॉईड पण कमी होतं.
वाटतं त्याला वाटतंय दे ना चपाती.
असं मान बघा मान सुजते, तर त्याच्यासाठी ही भाजी आयुर्वेदिक आहे आणि चांगली ही खायला नाही का. ती बोलता जंगलात असते अशी
मी बघा किती होतं.
आणि त्याचं पण हे होतं त्या भाजीचा.
या मस्त पैकी.
ती उमून घ्यायची अशी कापताना ना आपल्या हाताचे बोटं पण लाल लाल होतात. तिच्या अशा पाकळ्या बघा कशा फुलासारख्या, अशा वेगवेगळ्या अशा कळ्या ह्या होत्या. त्या अशा उमून घ्यायच्या,
एक दोन, एक दोन, एक दोन, एक.
सोलून उमून घ्यायची, तेल कांद्यात करायची. मग पीठ मळलं, चपात्या केल्या. तुम्ही बोलशाल मेहंदी लावली, मी मेहंदी बिंदी काय लावत नाही बरं का. माझं लय साधं सिंपल राहणं आहे. मी कधी पावडर पण नाही लावत चेहऱ्याला. ते ना ते काय माहिती आहे ते लाल लाल बोटं ते याचे, ती भाजी कापली ना त्याच्यामुळे ते लाल लाल बोटं आहे. नाही तुम्ही म्हणशाल मेहंदी लावली, असं काय नाही, मेहंदी बिंदी नाही लावत मी. आणि वापस काय कालचा व्हिडिओ लय निम्मा व्हिडिओ कालचा आहे, निम्मा व्हिडिओ आजचा आहे, असे दोन्ही मिक्स व्हिडिओ बनवून टाकले. बोले काय करा म्हणजे नाही का, 2 दिवस झाले मला व्हिडिओ टाकायला जमलंच नाही. मी शॉर्ट व्हिडिओच टाकत होते, मोठा व्हिडिओ काही टाकला नाही, कारण मला वेळच भेटला नाही. कामात काम करायचं का घरात येऊन पण मी काम करते, काम करायला आणते, वापस तिकडे जाते कामाला. तर तिकडं कामाला जाते 3 वाजता, वापस घरातलं सर्व आवरून 3 वाजता जाते. मग ते 3 ठिकाणी म्हणजे 3 घरातले काम आहे. आणि मग तसे 5:30 वाजता सुट्टी, 5:30 वाजता पिऊची शाळेची सुट्टी होती ना, तेव्हा मग कामावरून पिऊला पण घेऊन येते. आणि दिवसभर घरातलं काम आवरून घरात पण ते काम बनवून घरात आणलं आहे ना बनवायला असं काही, ते पण काम करत राहते घरात. मग पटापट चपात्या करून घेतल्या.
गावला तर कसं होतं माहिती आहे का? ही भाजी ना खरं सांगते तुम्हाला, कुठं दिसली ना बाजारात तर नक्कीच बनवून खा. ज्यांना थायरॉईड आहे ना, खरंच ही भाजी इतकी आयुर्वेदिक आहे थायरॉईडसाठी. ते थायरॉईड असं नाही का, म्हणजे आपलं मानाचं सुसूचे काहीतरी आहे, आयुर्वेदिक आहे ही भाजी.
बरोबर आहे का? ओय, एवढंच राहिले माझ्या जाताय का?
हळद हळद तेल कांद्यात केली तर जास्त चांगली आहे, पण आम्हाला तिखटच भाजी आवडते, तर मग मी तिखटच केली होती. मी शक्यतो ही भाजी हळदीत आणि कांद्यात, तेल कांद्यातच करायची. थोडी काही मिरची टाकली तर टाकली, एक हिरवी मिरची टाकायची. बघा हे शंभू कसा पावडर लावून आला, नुसता उद्योग करत होतो. मी ते पावडरचा डबा आणि ती तेलाची वाटी सगळं पावडर लावेल. आता टकलं केलेला तेल कशाला लावायला बा पाहिजे. याचे दिवसभर काय ना काय याचे उद्योग राहत्या. असा माझा शंभू. हे बघा अशी भाजी बनवून अशी भाजी होती, ती छान लागत नाही का. कमी तेल का करायची असली ना अशीच तेल हळद टाकून मिरची टाकली होती.
लागतंय गं.
मग पिवळ्या शंभूला तिखटच आवडतं, मला पण तिखट जेवण, फिक्कं जेवण आमचं पोट पण नाही भरणार, आम्ही लय तिखट खातो.
मी त्याला वाटतंय. दे ना चपाती. मी बघत ना ती शिवत. या की दारू मस्तपैकी.
नाही.